बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंग येथे मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत महसूल व वन विभाग सेवा पंधरवडा पहिला टप्पा अंतर्गत रस्ता लोक अदालत वळसंग ग्रामपंचायत हद्दीत पार पडली. आज वळसंग मंडळ अधिकारी कक्ष येथे झालेल्या या लोक अदालत उपक्रमाला पुरवठा निरीक्षक माननीय श्रीकांत चोथे यांनी भेट देऊन गावकऱ्यांशी थेट संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांच्या विविध व्यथा, अडचणी व रस्त्याबाबतच्या तक्रारी ऐकून घेण्यात आल्या. वळसंग मंडळ अधिकारी हनुमंत कदम, ग्राम महसूल अधिकारी भारत वाघमोडे, सहाय्यक कृषी अधिकारी काळे तसेच ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांशी थेट चर्चा केली. वळसंग मंडळातील तेरा प्रकरणापैकी तीन प्रकरणे सर्व शेतकऱ्यांच्या सहमतीने मिटवण्यात आली. या चर्चेतून गावातील अनेक रस्त्याबाबतच्या समस्या आणि तक्रारीचे निराकरण करण्यात आले. या लोक अदालत उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या तातडीच्या अडचणीवर तात्काळ तोडगा निघाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाची भावना व्यक्त झालेली पाहायला मिळाली.